कॉटनमध्ये, बाटिक प्रिंटमध्ये हा एक ब्रासो. हे बघा, यामध्ये भरपूर अशी कॅटलॉग वगैरे भेटतील, कलर मॅचिंग. हे बघा, डिझाईन बघून घ्या तुम्ही पहिले, प्रत्येकामध्ये आठ कलर मॅचिंग येईल तुम्हाला. हे बघा, डिझाईन बघा, यामध्ये युनिफॉर्मसाठी होईल आपल्याला असे.
ओके, बोला बोला.
हे बघा, युनिफॉर्ममध्ये स्कूल टीचरसाठी असे क्वांटिटी आपण युनिफॉर्म मागवतो, शंभर साडी कोणाला दोनशे.
बांधणीमध्ये आपल्याकडे भरपूर डिझाईन येणार आहेत.
अच्छा, पूर्ण असं बांधणी पॅटर्नमध्ये आपल्याला इथं सगळं कलेक्शन बघायला भेटतं.
आणि हा एक नवीन आयटम आहे सिरोस्की बॉर्डरवरती, पटोला डिझाईन आहे, हा पण ट्रेंडिंग आहे.
अच्छा, पटोला डिझाईन ट्रेंडिंग असं पॅटर्न आहे. यामध्ये कलर्स खूप खूप कलर्स अवेलेबल.
कलर डिझाईन येतील.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे पुणे टेक्सटाईल मार्केटमध्ये. भारतातील सर्वात मोठं हे मार्केट आहे, जिथे आपल्याला साड्या होलसेल रेटमध्ये भेटणार आहेत. तर खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन तुम्हाला मी आज दाखवणार. बापरे, किती हा थांब परत कर सॉरी. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेली आहे पुणे टेक्सटाईल मार्केटमध्ये. भारतातील सगळ्यात मोठं साडीचं हे होलसेल डेपो आहे. तर इथे आज आपण होलसेलमधल्या साड्यांचं कलेक्शन आज कव्हर करणार आहोत. तर इथे आपण सुंदर सुंदर अशा साड्या आपल्याला जर शॉप ओपन करायचं असेल तर इथे आपण परचेस करून घेऊन जाऊ शकतो. आणि जर तुम्हाला जर सिंगल साडी हवी असेल तर शेजारी त्यांचं एक शॉप आहे पुणे टेक्सटाईल मार्केटचं, तर तिथे सुद्धा आपण परचेस करू शकतो. तर आपल्या ताई आपल्या सगळ्या साड्यांचं कलेक्शन आज आता आपल्याला दाखवणार आहेत.
साड्यांचं माहेरघर. इथून तुम्ही साड्या परचेस करू शकता, खरेदी करू शकता, आणखीन छोटे मोठे बिझनेस चालू करू शकता. घरामधून ज्या महिलांना बिझनेस चालू करायचे आहे त्यांच्यासाठी तर हे खूप चांगलं, म्हणजे त्यांच्यासाठी खूप चांगली सुवर्ण संधी आहे. ज्यांना लग्नाचा बस्ता बांधायचा आहे, देण्या घेण्याच्या साड्या खूप छान इथे मिळतील तुम्हाला. ज्यांना बुटीक टाकायचे, काहीतरी एक्झिबिशन भरवायचे, तसे त्यांच्यासाठी पण देखील खूप छान छान व्हरायटीज इथे तुम्हाला पाहायला मिळतील. तर ज्यांना जास्त व्हरायटी हव्या असतील, जास्त ब्रँड जसे पाहिजे असे ब्रँड जर खरेदी करायचे असेल तर तुम्ही पुणे टेक्स्टाईल मार्केटला येऊ शकता, खरेदी करू शकता. कसं झालं?
छान झालं.
अ, क्या क्या दिखाएंगे यहाँ पे आप?
हा बघा, फॅन्सीमध्ये तुम्हाला एक चांगलं एक म्हणजे जास्ती क्वांटिटी विकणारा आयटम आहे. फॅन्सी ब्लाऊज, रेडीमेड ब्लाऊजमध्ये हा पूर्ण वर्क केलेला आहे. अशा प्रकारचं पूर्ण वर्क येईल. आणि ह्याच्यामध्ये साडी बघा, साडी एक नंबर साडी आहे. मध्ये छोटीशी डिझाईन येते डिजिटल डिझाईन टाईपमध्ये. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला लेस बॉर्डर येईल, पायपिंग टाईपमध्ये एकदम वर्क केलेला हेवी लेस बॉर्डर येईल. अशा प्रकारचा पॅटर्न येईल. ह्याच्यानंतर ना तुम्हाला आणखीन एक आयटम दाखवून देणार आहे. हा बघा, कॉटनमध्ये असे एक डिजिटल टाईपमध्ये प्रिंट येणार आहे. त्याच्यामध्ये अलग अलग अशा प्रकारचे प्रिंट येतील तुम्हाला. हा बघा, पटोला टाईपमध्ये कॉटनमध्ये डिझाईन आलेले आहेत. फॅन्सी कपडा येईल, फॅन्सी डिझाईन येतील आणि प्रत्येक डिझाईन डिजिटल राहील. याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी ह्याच्यामध्ये अशा प्रकारे भेटतील. आणखीन तुम्हाला बघायचं राहिले तर नलिकाचे आणि कृष्णलीला संकटमोचन अशा प्रकारे तीन चार कंपन्या इथं आहेत. ह्या कंपनीचे पूर्ण तुम्हाला साड्या दाखवून देईल. जर आणखीन तुम्हाला जर सिंगल साडी जर परचेस करायचं असेल तर शेजारी पुणा टेक्स्टाईल मार्केट टू नंबरचा हा शॉप आहे. जे इथं जे सिंगल इथं भेटत नाही, सिंगल पाहिजे असला तर बाजू शेजारी शॉपमध्ये भेटून जाते तुम्हाला सर्व. हा एक सेकंड नंबरचा काउंटर आहे. हा ब्रँडेड ब्रँडेडमध्ये विशाल कंपनी, हेवी प्रिंट येते याच्यामध्ये, डिजिटल प्रिंट, फॅन्सी प्रिंट व तुम्हाला प्रत्येक प्रकारची अलग लेस बॉर्डरमध्ये वगैरे भरपूर साड्या भेटतील याच्यामध्ये. कॅटलॉग आयटम आहे, एक बार पाहू शकता आपण.
ओके ओके डेली वेअरसाठी
डेलिव्हरसाठी पण यूज करू शकता तुम्ही, कसं पण यूज करा. हा एकदम printed Heavy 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 कपडा येईल याचा, प्रत्येक कपडा फॅन्सी राहतो याचा.
okay. खूप अच्छा अच्छा.
अशा प्रकारचे सर्व डिझाईन येतील तुम्हाला.
आणि प्रत्येक पीस हा कॅटलॉग पीसमध्ये आपल्याला
सर्व सर्व तुम्हाला हा कॅटलॉग पीस येतील मॅडम,
आपल्याला ऑर्डर करायची असेल तरी आपण इथून घेऊन जाऊ शकतो, परचेस करू शकतो.
भेटू शकेल भेटू शकेल.
क्वांटिटीमध्ये आपल्याला माल माल इथे भेटणार आहे. आणि खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे. होलसेल रेटमध्ये आपल्याला इथे सगळं भेटून जाणार आहे. आणि जर तुम्हाला सिंगल साडी जर खरेदी करायची असेल तर बाजूला शॉप आहे पुणे टेक्स्टाईल मार्केटचं, तर तिथे सुद्धा आपण इथे माल आपण परचेस करू शकतो.
हा एक कंपनी आहे, हा एक बघून घ्या, आरिसा कंपनी.
हां.
अशा टाईपमध्ये वर्क येईल, अलग अलग फॅन्सी वर्क येईल हा आरिसा कंपनी. त्याच्यानंतर तुम्हाला नेक्स्ट कंपनी दाखवून देईल प्रिया परेदी. हा एक डिझाईनमध्ये आठ कलर येतील याच्यामध्ये, हा सर्व फॅन्सी प्रिंट येतील. हा बघू शकता तुम्ही, एकदम अतिसुंदर साडी येतील. तुमच्या खास विक्रीसाठी एकदम व्यवस्थित रेट लागून जाईल, व्यवस्थित रेट राहून जाईल हा. ह्याच्यानंतर ना तुम्हाला आणखी पालो कॉन पालो काउंटरचा माल पाहिजे असला पालो पालो कंपनीचा पण माल भेटून जाईल, बघू शकता तुम्ही.
तर आता आपण पाहूया रामरसी आणि वीर या ज्या आपल्या व्हरायटी आहेत त्या.
हा बघू शकता तुम्ही फॅन्सी झरकन वर्क, डिजिटलमध्ये झरकन वर्क आहे.
अच्छा.
तुम्हाला याच्यामध्ये पाच ते सहा कलर भेटतील आणि भरपूर याच्यामध्ये व्हेरायटी भेटेल.
ओके.
हा बघा, अलग अलग प्रिंट येतील.
हम्म, हम्म, हम्म.
हा बघू शकता, हा बांधणी बघा, बांधणीमध्ये लेस पट्टी, छोटी लेस बॉर्डरमध्ये हा जरीची लेस आहे एकदम.
ओके.
हा बघू शकता हा एक आयटम. अशा प्रकारचे तुम्हाला वीर वीर कंपनीचे आयटम बघायला भेटतील. आणि त्याच्यानंतर ना तुम्हाला राम रसियाचे वगैरे आयटम दाखवून देईल. हा बघा, राम रसियामध्ये अशा प्रकारचे पॅटर्न बघायला भेटतील तुम्हाला,
ओके. आपण जे पाहतोय ते होलसेल रेटमधले हे अ, सगळं एकदम होलसेल रेटमधलं अ, सगळ्यात स्टाईल मार्केट आहे.
एकदम होलसेल रेटमध्ये मॅडम.
अगदी होलसेल रेटमध्ये आपण घेऊन जाऊ शकणार आहे इथे. अ, माल हवा तेवढा माल परचेस करू शकता तुम्ही.
आपसे बोल रहा हूँ, संकट मोचन का आइटम दिखा रहा हूँ आपको। पहले आपको लीची आइटम दिखा रहा हूँ। ये देखिए, इसमें बहुत सारी आती हैं डिजाइनें, अलग अलग लाइट में आती हैं, डार्क भी आती है।
वाव.
छः छः पीस का कम्बो आता है।
अच्छा.
ब्रांडेड कंपनी है, कपड़े में कोई शिकायत नहीं आएगी। फुल साड़ी आएगी, फुल ब्लाउज आएगा।
ओके.
अभी दूसरे नंबर में आपको कीवी स्टार दिखाता हूँ। इसमें भी खूब सारी डिजाइनें आएंगी।
ओके. बघू शकता.
इसमें बॉर्डर आएगा, देखिए स्टोन लगा हुआ, इसका प्लेन आएगा बॉर्डर।
स्टोन प्लेन बॉर्डर असणार आहे.
हाँ, ये कीवी स्टार नाम से बिकता है आइटम, बहुत अच्छा आइटम आता है। छः छः पीस का ये आता है।
अच्छा. प्रत्येक आपल्याला ह्याच्यामध्ये अ, सहा सहा.
हाँ, प्रत्येक में छः छः पीस का आता है। कपड़े क्वालिटी एक नंबर आता है।
अच्छा.
जॉर्जेट, शिफॉन जॉर्जेट कपड़े, ज़्यादातर जॉर्जेट कपड़ा आता है।
अच्छा.
अभी मैं आपको दो नंबर में सुपर टच दिखाता हूँ। ये बहुत अच्छा आइटम आता है, इसमें भी खूब सारी डिजाइनें आएंगी।
आणि प्रत्येक पीस हा कॅटलॉग पीस आहे.
हाँ, ये क्या है, इस कपड़ा क्वालिटी बहुत अच्छा आता है कंपनी का, ब्रांडेड कंपनी का है संकट मोचन।
अच्छा.
कलर कॉम्बिनेशन भी अच्छे आते हैं। और एक ये जियो स्टार दिखाया हूँ मैं आपको, न्यू आइटम आया बिल्कुल लेटेस्ट।
हम्म, हम्म.
एक हमारा हिमतारा बोल के आइटम आता है, सुपर आइटम आता है वो हिमतारा। इसमें आठ आठ पीस का आता है, कपड़ा क्वालिटी एक नंबर आता है। ये भी देखो, सुंदर डिजाइन आते हैं सब। ये देखो डिजाइन इसकी अलग अलग आएंगी सब। सदाबहार आइटम है ये, ये आइटम खूब बिकता है। कपड़ा क्वालिटी भी एक नंबर आता है इसका। ये देखिए इस टाइप के टेस्ट आते हैं सब। और सुपर टच का भी ये देखो अलग अलग कलर कॉम्बिनेशन आते हैं। ये देखिए।
हम्म.
<clears throat> अपने पास चार कैटेगरी आता है मैम, जुल्हा, छपाई, चमक, ताना बाना। जुल्हा में विदाउट सिरोस्की आता है और ताना बाना में पूरा सिरोस्की वर्क आता है। ब्राइडल हो गया, फैंसी साड़ी हो गई, ये कलेक्शन आता है पूरा चार चार पीस का सेट। और ब्राइडल में सिंगल रेड और रानी का कलर मैचिंग आता है बस। और फैंसी साड़ी इस टाइप का भी आता है। इसमें डबल ब्लाउज आता है, एक साड़ी के अंदर है और एक रेडीमेड ब्लाउज आता है।
इस टाइप का इस टाइप का ब्लाउज रेडीमेड आता है और ऐसी वुडन पैकिंग पैकिंग में आता है।
इसमें सिंगल पीस है ये?
हाँ, सिंगल पीस मिली, ये सिंगल पीस का कैटलॉग आता है मैम, वन पीस का कैटलॉग आता है। इसमें एक और डिजाइन आपको दिखाता हूँ मैं। ये देखिए फैंसी साड़ी, ये दुपट्टा आ गया, दुपट्टा है ये, और ये बाम्बू सिल्क है, प्योर बाम्बू सिल्क।
अच्छा अच्छा, ये दुपट्टा है होलसेल रेटमध्ये.
हाँ, होलसेल रेट मध्ये इसके पोस्टर।
वाव.
ये रेंज है आठ हज़ार से लेकर नौ हज़ार की रेंज में सिंगल सिंगल पीस का कैटलॉग आता है मैम।
अच्छा.
तर आपण पाहूया वल्लभीमधील हा पॅटर्न. हा डेली यूजसाठी खूप छान आहे. ह्याच्यामध्ये सहा कलर तुम्हाला भेटतील आहे.
हम्म.
व्हरायटी पाहूया वल्लभीमधील ब्रासोमध्ये असली तर डेली यूजसाठी तुम्हाला ब्रासो आणि अशा छान छान व्हरायटी पाहायला मिळतील. या सगळं सर्वांमध्ये तुम्हाला सहा सहा कलर अवेलेबल आहेत.
होलसेल रेटमध्ये आहे, बघू शकता खूप स्टॉक अवेलेबल आहे.
चार मैं अच्छे अच्छे डिजाइन डालता हूँ।
हां
ये साड़ी प्योर शिफॉन कपड़ा आएगा, सुभाष की साड़ी, ब्रांडेड साड़ी है।
हां.
और इसमें ये प्रिंट किए, इसमें जॉर्जेट आएगा, इसमें शिफॉन आएगा। सुभाष ब्रांड में जॉर्जेट और शिफॉन दो ही कपड़ा आता है। इसमें कैटलॉग आते हैं, ये ऐसे बड़े कैटलॉग है। इसमें अलग अलग डिजाइन आएगी, अलग अलग कलर आएंगे।
अच्छा.
ठीक है।
हम्म.
और ये ब्रासो कपड़े में एक नया आइटम है, ब्रासो कपड़ा है इसमें,
अच्छा, होलसेल रेटमध्ये ना?
Wholesale rate.
यांच्याकडे.
अरे बोला कैटलॉग कैटलॉग बोला मैडम, मैडम पहले खोलो मत, इधर सैंपल रखा हमारे पास।
आणि ह्या ज्या आहेत त्या काश्मीरच्या आहेत, बघू शकता. हां.
मैंने सोचा जाएगा। एक हज़ार साठ रुपये, आठ पीस का सेट आएगा वो। ये लक्ष्मणपति देखो पहले आप, फिर बाद में दिखाएंगे वो। ये अभी तीन चार डिज़ाइन मैडम फुल ट्रेंड कर रही है।
हम्म.
इसका टीवी पर भी एड आ रहा है,
अच्छा, और लॉस.
रश्मिका मंदाना।
अच्छा,
चार डिज़ाइन है इसमें, चारों का टीवी पर एड आ रहा है।
कितने कितने पीस आएंगे इसमें?
इसमें वन वन पीस है, सिंगल सिंगल पीस है सब, सिंगल सिंगल पीस आएंगे।
अच्छा, सिंगल पीस है.
तो बाकी हमारे पास कैटलॉग भी है बारह आठ साड़ी का, जैसे ये ब्राइडल के अंदर है, हैवी वर्क के अंदर तीन हज़ार से लेके पाँच हज़ार तक है। बाकी प्रिंटेड में अपने पास आठ सौ पच्चीस से स्टार्टिंग होता है। इस टाइप का देखो, ये फैंसी प्रिंट के अंदर आता है। इसमें कपड़ा भी सब अलग अलग आएगा, रेट भी अलग अलग आता है वन वन पीस का।
ओके. अच्छा.
ये साड़ी देख लो, सबसे हिट साड़ी है ये।
वा, रश नसेल तर
पूरे मतलब इसका
हेवीमध्ये सुद्धा कलेक्शन आहे इथे. आणि यामध्ये किती पीस पॅकेट आहे?
बारह पीस का है।
बारा पीस. ओके.
ये अपन को चाहिए तो अपन सिंगल मंगवा के भी दे सकते हैं।
अच्छा.
और क्वान्टिटी पीस चाहिए, चार पाँच पीस चाहिए तो सिंगल मंगवा के दे सकते हैं। इस टाइप का ये बांधनी पैटर्न है, ये ब्राइडल में हो गया।
हां. ओके. हां.
साड्यांची व्हरायटी.
हां.
तर आता आपण पाहूया रा कंपनीच्या साड्यामधील व्हरायटी. तर याच्यामध्ये तुम्हाला सिफॉन, जॉर्जट, वेटलेस अशा set to set to set साड्या तुम्हाला भेटतील पाहायला. इकडे कलरफुल असलेल्या खूप छान अशा सुंदर अशा डिझाईन. आणि ह्या साड्या जर तुम्हाला सिंगल हव्या असेल तर आपल्या पलीकडे एक शॉप आहे, तिकडे तुम्हाला भेटतील. असंख्य व्हरायटी, असंख्य ब्रँड एका छताखाली Pune Textile Market.
हम्म.
साड्यांचा ओरिजिनल ब्रँड केसरी नंदन. तर आपण पाहूया केसरी नंदन ब्रँडमधील साड्या त्या तुम्हाला पाहायला मिळतील पुणे टेक्सटाईल मार्केटमध्ये. तर ज्यांना खरेदी करायची आहे त्यांनी लवकरात लवकर यायचे आणि इकडे ओरिजिनल ब्रासो साडी म्हणजेच केसरी नंदन मध्ये शॉपिंग करायची, खरेदी करायची.
आपल्याला साड्या बघायला भेटतील का थोड्या?
हो भेटतील. तर सेट टू सेट कलरफुल डिझाईनमध्ये ब्रासोमधील साड्या, कलर प्रिंट, हलक्या फुलक्या वेटलेस. तसेच तुम्हाला इकडे डिझायनर साड्या देखील पाहायला मिळतील ज्या पार्टी वेअरसाठी तुम्ही यूज करू शकता.
हम्म. हे इथे बघू शकता, इथे पण आहेत डिझायनर साड्यांचं पूर्ण आपल्याला असं.
तर अशा फॅन्सी साड्या खरेदी करायच्या असेल तर लवकरात लवकर पुणे टेक्सटाईल मार्केटला यायचे आणि खरेदी करायची आहे. स्वस्त, मस्त आणि जबरदस्त खरेदी जर तुम्हाला करता येत येणार असेल तर ती फक्त पुणे टेक्सटाईल मार्केटमध्ये. सत्यम साड्या, सत्यम ब्रँडच्या साड्या जर हव्या असेल त्या देखील आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर आपण बघू शकता, कॅटलॉग पीस मिळतील तुम्हाला इकडे.
हम्म.
ज्यांना कमी पैशामध्ये व्यवसाय करायचे त्यांनी अशा जर कॅटलॉग साड्या घेतल्या तर त्यांना एकाच कलरच्या आणि भरपूर व्हरायटी असलेल्या, भरपूर डिझाईन असलेल्या साड्या कमी किमतीमध्ये भेटतील इकडे.
तर आता आपण आलो आहोत कॉटन काउंटरला, जिकडे तुम्हाला पूर्ण पाहायला मिळत आहे सगळीकडे कॉटनमधील वेगवेगळ्या व्हरायटीमधील साड्या. तर ह्या इथे तुम्हाला कमीत कमी प्राइसपासून जास्तीत जास्त क्वालिटीवाल्या एकदम प्युअर असे कॉटन साडी देखील पाहायला मिळेल, ज्या मिक्स आहेत, ब्रासोमध्ये आहेत, ऑर्गेन्झामध्ये आहेत, काठपदरमध्ये आहेत. तर अशा जर साडी खरेदी करायची असेल तर लवकरात लवकर आमच्या पुणे टेक्स्टाईल मार्केटला भेट द्या. तर पहिल्यांदा आपण पाहत आहोत ह्या कमी रेंजमध्ये असलेल्या, माफक दरामध्ये असलेल्या, ज्या तुम्हाला बस्त्यासाठी देखील उपयोगी पडतील अशा स्वस्त मस्त अशा कमी रेंजमधल्या साड्या.
साड्या. हं.
ह्या कॉटनमध्ये आहेत, ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला मिळेल. प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला सेट वाईज कलर डिझाईन भेटतील. व्हाईटमध्ये तर ते रीलमध्ये ज्या साड्या आपण पाहतो त्या तुम्हाला इकडे भेटतील. सध्या चालू.
इंस्टाग्रामवर ट्रेंडिंग असलेली ही साडी आहे कॉटनमध्ये. खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे. हे बघू शकता इथे लाइनिंगमध्ये, चेक्समध्ये खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे कॉटन साड्यांचं इथे. जर कधी जर कोणाला बिझनेस करायचा असेल तर त्यांच्यासाठी खर खरंच खूप सुंदर असं हे शॉप आहे. तर नक्की एकदा व्हिजिट करा या शॉपमध्ये आणि तुमचा नवीन बिझनेस सुरू करा. या सगळ्या कॉटनमध्ये साड्या आहेत. कॉटन कलेक्शनमध्ये आपण आलेलो आहोत. सुंदर सुंदर अशा साड्या आहेत. कॉट
तर ज्या महिलांना ज्या महिलांना ऑफिसमध्ये यूज करायच्या आहेत आणि असे सोबर छान दिसणाऱ्या किंवा ज्या पॉलिटिश पॉलिटिशियन आहेत त्यांच्यासाठी अशा कॉटनमध्ये असलेल्या खूप छान सोबर साड्या. ह्या थोड्याशा मिक्स पण आहेत आणि ओरिजिनल प्युअर पण कॉटन तुम्हाला इकडे भेटेल.
हम्म, हम्म, हम्म.
खूप छान डिझाईन, खूप छान व्हरायटी.
आपण आलो सध्या मेवार केसरी काउंटरमध्ये आणि मी दाखवणार आहे तुम्हाला बांधणीचा आयटम. बघू शकता तुम्ही, बांधणीमध्ये आपल्याकडे भरपूर डिझाईन येणार आहेत.
अच्छा, पूर्ण असं बांधणी पॅटर्नमध्ये आपल्याला इथं सगळं कलेक्शन बघायला भेटतं.
आणि हा एक नवीन आयटम आहे सिरोस्की बॉर्डरवरती, पटोला डिझाईन आहे.
अच्छा, पटोला डिझाईन ट्रेंडिंग असं पॅटर्न आहे.
हा पण ट्रेंडिंग आहे,
यामध्ये कलर्स खूप खूप कलर्स अवेलेबल आहेत.
कलर डिझाईन येतील. आणि हा एक टिश्यूमध्ये
अच्छा, टिश्यूमध्ये.
सध्या हा पण इंस्टाग्रामला खूप ट्रेंडिंग आहे.
हां, ट्रेंडिंग ट्रेंडिंग असा हा पॅटर्न आहे.
कलर येतील, कलर दाखवतो, एक दोन,
हे बघा, आपण आलेलो आहे जीवन्या काउंटरमध्ये. जीवन्या काउंटर आहे असं एक कमी रेटचं, ते की अखंड व्हेरायटी भेटेल आपल्याला. कमीत कमी तीनशे दहा रुपयापासून स्टार्टिंग होती जीवन्याचं काउंटर. आता आपण आलेलो आहे सिद्धार्थ काउंटरला. सिद्धार्थ काउंटर असं आहे की युनिफॉर्म पण होते त्यामध्ये, त्यामध्ये अशी top dyed, linen, cotton, organza यामध्ये सगळे व्हेरायटी भेटतील आपल्याला. असं नाही की टीचरसाठी, तुम्हाला कशासाठी पण युनिफॉर्म, कोणी पण क्वांटिटी, टीचर, स्कूल यांच्यासाठी युनिफॉर्ममध्ये होतील. हे बघा, शॅम्पल बघून घ्या. आणि यामध्ये व्हेरायटी, कलर मॅचिंग भरपूर व्हेरायटी भेटेल आपल्याला. हे बघा, हा एक सध्या एक नवीन पॅटर्न कॉटनमध्ये, बाटिक प्रिंटमध्ये, हा एक ब्रासो.
अच्छा.
हे बघा, यामध्ये भरपूर अशी कॅटलॉग वगैरे भेटतील, कलर मॅचिंग. हे बघा, डिझाईन बघून घ्या तुम्ही पहिले. प्रत्येकामध्ये आठ कलर मॅचिंग येईल तुम्हाला. हे बघा, डिझाईन बघा. यामध्ये युनिफॉर्मसाठी होईल आपल्याला असे.
ओके, बोला बोला.
हे बघा, युनिफॉर्ममध्ये एक स्कूल टीचरसाठी असे क्वांटिटी आपण युनिफॉर्म मागवतो. शंभर साडी, कोणाला दोनशे साडी पाहिजे असले तरी आपल्याकडे all all time hit design.
अच्छा, वा.
हे बघा, हे असे सिंगल कलरमध्ये क्वांटिटी डिझाईन राहते आपल्याला.
अच्छा.
हे बघा, ह्या एक हा एक एक रुचीचा एक डिपार्टमेंट आहे. यामध्ये पण युनिफॉर्मसाठी भरपूर व्हेरायटी. इटालियन सिल्क म्हणून याला ओळखतात, इटालियन सिल्क स्कूल युनिफॉर्मसाठी, टीचरसाठी.
अच्छा, इटालियन सिल्क मध्ये. अच्छा,
हां.
प्लेन साडी येईल, ब्रॉकेट ब्लाऊज येईल याला. प्लेनमध्ये ब्रॉकेट ब्लाऊज असं येईल. हा पण डोला सिल्क येईल, डोलामध्ये मोस कपडा. हा बघा डोला सिल्कमध्ये हा येईल सिरोस्की बॉर्डरमध्ये,
डोला सिल्कमध्ये. ओके, सिरोस्की बॉर्डरमध्ये.
सिरोस्कीमध्ये येईल. हा बघ शाटिनमध्ये येईल मोस कपडा.
प्रत्येक साडीमध्ये आपल्याला कलर्स आणि डिझाईन्स वेग.
कलर्स आणि डिझाईन पूर्ण भेटतील याच्यात.
अच्छा.
कमीत कमी आठचा बंच येईल.
अच्छा,
कलर क्वालिटी कपडा डिझाईन वगैरे चांगलं भेटेल. हे बघा हा पण सिरोस्कीमध्ये येईल, हा पण अशा टाईपमध्ये
सिरोस्कीमध्ये.
सिरोस्कीमध्ये पेटलेस कपडा, कपडा पण चांगला येईल.
ओके, सांगा.
कमी रेटमध्ये स्वस्त दरात साड्या भेटतील इथं. हा बघा हा एक पॅटर्न डिजिटलमध्ये, हा स्पेशल येलो गोल्ड येईल. हा शाटिन बॉर्डरमध्ये बांधणी येईल. हा बघा मोसमध्ये येईल. हा बघा ब्रासोमध्ये येईल.
अच्छा,
हा एक येईल मोसमध्ये. नवीन पॅटर्न आहे सर्व हे. हा एक ब्रासोमध्ये पण खूप कमी रेटमध्ये आहे सर्व.
ठीक आहे.
Pune textile market.
तर आता आपण आलेलो आहोत लाईफस्टाईल काउंटरला. तर इथे तुम्हाला बघायला मिळेल अशा फॅन्सी साड्या ज्या सिरोस्की वर्कमध्ये आहेत, बुट्टीमध्ये आहे, मीना बुट्टीमध्ये आहेत. आणखीन ह्याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी सहा पीस घ्यावे लागतात होलसेल रेटमध्ये. ही साडी तुम्हाला सिंगल देखील आमच्या पलीकडे एक शॉप आहे तिकडे भेटेल, पण कमीत कमी तुम्हाला सहा पीस इकडे होलसेल रेटमध्ये घ्यावेच लागतात.
म्हणजे ज्या साडीमध्ये आपल्याला जर दोनच पीस असतील तर दोन्ही साड्या परचेस कराव्या लागणार आहेत.
हां, नाही तुम्हाला एक साडी ही समजा ही साडी आहे तर ह्या साडीमध्ये कमीत कमी तुम्हाला सहा पीस घ्यावे लागतात. म्हणजे हा जर सेट सहाचा असेल तर हा सहाचा घ्यावा लागेल, किंवा हा जर चारचा असेल तर तुम्हाला चार घ्यावेच लागतात होलसेलमध्ये.
ओके ओके ओके,
पण ही साडी जर तुम्हाला सिंगल हवी असेल तर आमचं पलीकडे एक शॉप आहे तिकडे तुम्हाला सिंगल देखील मिळेल.
ठीक आहे.